80 ते 85 वर्षांच्या व्यक्तींनी आता आशीर्वाद आणि सल्ला देण्याचं काम करावं, असा टोला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी नाव न घेता शरद पवारांना लगावलाय. 80 ते 85 वयोगटातल्या नेत्यांनी थांबलं पाहिजे, नव्या चेहऱ्यांना संधी द्यायला हवी, असं म्हणत अजित पवारांनी पवारांना अप्रत्यक्षपणे निवृत्तीचा सल्ला दिलाय. नाशिकमधल्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी हे विधान केले. दरम्यान पितृतुल्य गुरुला दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील, असा टोला अमोल कोल्हेंनी लगावलाय.
जी वस्तुस्थिती आहे तो बोलणार आहे. तुमच्या तोंडावर एक बोलायचं आणि पाठीमागं तुमची पाठ फिरल्यावर दुसरं बोलायचं, तशा प्रकारची मी व्यक्ती नाहीये, हे पण आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं माझं तुम्ही साधारण सगळ्या गोष्टी गेल्या 30-35 वर्षाच्या ऐकल्यानंतर तुम्हालाही वाटेल की बाबा या लोकांना पण आता कुठंतरी संधी दिली पाहिजे आणि
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
80-85 वाल्यांनी आशीर्वाद देण्याचं काम केलं पाहिजे, सल्ला करण्याचं काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती. त्याच्यामुळं मी अधिक त्याच्या संदर्भामध्ये बोलू इच्छित नाही.
प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवास पत्करला. हा वनवास पत्करला तो पित्याचं वचन पूर्ण करण्यासाठी पत्करला. आपल्या पितृतुल्य गुरुला दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील, हा महत्वाचा सवाल आहे. रामायणात सीतामाईचं हरण झालं होतं. आत्ताच्या कलियुगात म्हणे महाराष्ट्रामध्ये पक्ष आणि चिन्हाचं हरण होतंय. म्हटलं तात्या, फक्त पक्ष आणि चिन्हाचं हरण होत नाही, माझ्या महाराष्ट्राच्या अस्मितेचं हरण होतंय.